सोलापूर शहरातील मोदी परिसरात राम भंडारे यांच्या घरात शासनाकडून मिळालेल्या रेशनच्या तांदळात चक्क मेलेला साप आढळून आला आहे.
सोलापूर शहरातील मोदी परिसरात घडलेला प्रकार धक्कादायक असून राम भंडारे यांच्या घरात शासनाकडून मिळालेल्या रेशनच्या तांदळात चक्क जिवंत साप आढळून आला. धक्कादायक बाब म्हणजे हा तांदूळ 2 दिवस शिजवून खाल्ला गेला असून घरातील 2 व्यक्तींना उलटी जुलाबाचा त्रास होऊन ते आजारी पडले आहेत. या प्रकरणानं नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दरम्यान शासनाकडून मिळणारा तांदूळ आणि गहू हा निकृष्ट दर्जाचा असून त्यातूनच असे प्रकार समोर येत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. प्रियदर्शन साठे यांनी ही बाब उघडकीस आणली असून पुरवठा अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावण्यात आलं. परिमंडळ पुरवठा अधिकाऱ्यांनी पंचनामा करून चौकशीचे आदेश दिले आहेत.
दूरध्वनीच्या क्रमांकावरून आम्हाला एक तक्रार प्राप्त झाली होती की तांदूळमध्ये साप आढळला आहे म्हणून. त्याची तपासणी करण्याकरता आलो असता मी त्यात खरोखर साप आढळून आलेला आहे आणि ते आम्ही तांदूळ जप्त करून ते फॉरेन्सिक लॅबला पाठवणार आहे आणि जिथून हा तांदूळ भरला जातो किंवा काय कोण्या प्रकारे स्वच्छता आहे का नाही त्या तपासणीचं काम आम्ही समोर चालू ठेवू.
मात्र जर कारवाई झाली नाही तर शिवसेना पुरवठा अधिकाऱ्यांच्या कार्यालयातच जिवंत साप सोडण्यात येईल असा इशारा प्रियदर्शन साठे यांनी यावेळी बोलताना दिला.
रेशनच्या तांदळामध्ये 3 दिवसापूर्वी ह्यांनी तांदूळ रेशन दुकानात आणलेला आहे. 3 दिवसांनी ते रेशनचं तांदूळ खाल्लेलं आहे. ते खाल्ल्यानंतर आज खाली सापाचं एक साप मेलेला अवस्थेत सापडलेला आहे आणि आतमध्ये एक खाल्ल्यामध्ये उलट्या जुलाबी काही लोकांना चालू झालेल्या आहेत. बरं, फक्त या गावातच नाही, या भागातल्या पूर्ण ज्यांनी रेशनचं धान्य आणलेलं आहे त्या पूर्ण तांदूळ माणसांनी तर नाही, जनावरांना खायच्या लायकीचं नाही असं धान्य रेशनच्या ह्याच्यातनं वाटप झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रशासनाचा गलथानपणा आहे. निवेदन देऊन आंदोलन करणार आहे. जर कारवाई नाही झाली तर त्या पुरवठा अधिकारी यांनी मेलेला साप जे आमच्या पोत्यात सापडलेला आहे त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही जेवण साप सोडू आणि ह्या गोरगरिबांकडे जर प्रशासन असं दुर्लक्षपणा करत असेल तर शिवसेना शांत बसणार नाही.
दरम्यान एका बाजूला पालिका घाण पाणी देऊन आमचा जीव घेत आहे, तर दुसरीकडे प्रशासन निकृष्ट तांदूळ देऊन आमच्या पोटाशी खेळत असल्यानं आम्ही कसं जगायचं असा सवाल नागरिकांनी थेट केला आहे.
आम्ही दोन परिवार खात होते तांदूळ. मंगळवारी आणले ना, आज बघितलं आम्ही. ते वरचं वरचं 3 दिवस झालं खाल्लो आम्ही. ते डब्यात भरावं म्हणून आज ताटाने काढायला गेले, ते बाहेर आले ताटात.
ते दोन कुटुंब खात होते.
साप.
दवाखान्याला पैसे घालण्यापेक्षा तेच धान्य आम्ही घरात आणून खाऊ. हे खाऊन आम्हाला उलट उत्पन्न व्हायला लागलं. दवाखान्याला पैसे, उलट्या, जुलाब, थंडी, ताप, का डबल पैसे चाललेत. आणि एक असं एक माणूस नाही की घरात 4-4 जण पडतात एकदमच. हे धान्यामुळे, हे सगळं ह्याच्यामुळं, पाण्यामुळेच व्हायला लागलं आम्हाला हे त्रास.